आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. शिर्डी लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी आज सायंकाळी संगमनेरच्या घास बाजार या ठिकाणी कॉर्नर सभा पार पडली. या सभेसाठी श्रीराम गणपुले, दीपक भगत, राहुल भोईर, शिरीष मुळे, मंजाबापू साळवे, वैभव लांडगे, सीताराम मोहरीकर, गोपाळ पडतानी, प्रकाश राठी, शुभम लहामगे, तुषार ठाकूर, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, साहेबराव वलवे, शिवकुमार भांगरे, वसंत गुप्ता, वैष्णवी तारे, विमल कुलकर्णी, मनीषा पंधारे, वंदना भुसे यांची उपस्थिती होती. यावेळी महायुतीतील पदाधिकाऱ्यांनी विरोधकांचा चांगलाच खरपूस समाचार घेतला.
बांधवांनो, या संगमनेर शहरामध्ये आणि उपनगरामध्ये आदरणीय लोखंडे साहेबांनी अनेक कामं केली. नऊ कोटी तीस लाखाचा निधी या शहरासाठी त्यांनी दिला. मग ते पुलाचं काम असो, नगरपालिका हद्दीमध्ये असणाऱ्या नगरपालिका शाळांना कॉम्प्युटर दिले, शाळेचे साहित्य दिले, हायमॅक्स दिले. अनेक कामं या शहरामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसच्या काळामध्ये आदरणीय लोखंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या शहराचा विकास झाला. बांधवांना, सांगायचं झालं तर समोरचा उमेदवार जर आपण बघितला तो दोन हजार एकोणावीस ला धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आला आणि एक कोटी एक कोटी एकतीस लाख रुपये निधी अखर्चित त्याचा ठेव राहिला. सामान्य माणसामध्ये चुकीचे गैरसमज पसरवला जातोय.
सदाशिवरावजी लोखंडे असतील, त्यांनी खूप काम केलेलं आहे, परंतु काही जण काम करून प्रसिद्धी मिळवण्यात धन्यता मानत नाही, फक्त काम करत राहावं आणि नाव आपोआप होतं. पण काही जण काम न करता आपल्याला प्रसिद्धी कशी मिळेल आणि सभामंडप आणि हे देऊन कसं काय आपलं नाव होईल याकडे अनेक जण पाहत असतात. परंतु आता अनेक वक्त्यांनी सांगितलं की माननीय सदाशिवरावजी लोखंडे यांनी अनेक योजना या खासदारकीच्या त्यांच्या जी योजना आहे त्याच्यातनं लोकांना खूप लाभ दिलेला आहे. आणि डबल इंजिनचं जर सरकार असेल तर आपली प्रगती ही निश्चितच होणार आहे. म्हणून तेरा मेला होणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये लोकप्रिय खासदार श्री सदाशिवरावजी लोखंडे यांच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी.
पाचव्या क्रमांकाच्या आत भारतीय देश आहे. निर्यात आपली इतकी वाढलेली आहे आणि प्रगतीच्या बाबतीत पण पाच क्रमांकाच्या आत भारत आहे. असे मोदीजी त्यांना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. तर आपल्याला इथं लोखंडे साहेबाला मत दिलं म्हणजे मोदीला मत, आणि मोदीला मत म्हणजे राष्ट्राला मत आणि प्रगतीला मत, ही आपण व्याख्या धरायची. आपली तारीख तेरा मे आहे आणि आपला अनुक्रम क्रमांक तीन आहे. माझी या सर्वांना विनंती राहील, तीन तारीख तेरा तारीख हे ध्यान ठेवायचे, म्हणजे समोरच्याचे आपल्याला तीन तेरा वाजवायचे आहे.
तुमच्या आमच्या पोटा पाण्याची करोनाच्या काळापासून आता पुढे दोन हजार एकोणतीस पर्यंत अन्नधान्य मोफत पुरवणारे मोदी, शेतकऱ्याला प्रत्येक सीझनला सुरुवात करताना बीज भांडवल म्हणून दर चार महिन्यांनी दोन हजार असे वर्षाला सहा हजार रुपये देणारे मोदी, जनधन योजनेनी साठ कोटी भारतीयांची परदेशामध्ये ठणकावून बंदी घालायची नाही, आम्हाला स्वस्त मिळालं तर आम्ही रशियाचं तेल घेऊ, आम्ही आमच्या जनतेचं हित पाहू, जागतिक महागडं तेल घेणार नाही, हे ठणकावून स्वाभिमानाने सांगणारे मोदी अमेरिकेला, इंग्लंडला त्यांच्या नजरेला नजर देऊन आमचं परराष्ट्र धोरण आमच्या नागरिकांच्या हिताचं असं ठरवायचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे, हे सांगणारे मोदी यांच्या पाठीशी उभं राहायचंय. देश चालवणारा निवडून द्यायचंय, नगरपालिका आणि ग्रामपंचायत चालवणारा नाही. सभामंडप दिले, निधी दिला, उद्घाटनाला आले, अंत्यविधीला आले, दहाव्याला आले आणि दिसले, हे खासदाराचं काम नाही. राज्य पातळीवर, केंद्र पातळीवर आपल्या खासदारकीच्या मतदारसंघामधल्या कामांमध्ये कुठे अडचणी आहेत आणि तिथं प्रत्यक्ष कारवाई करून त्या दूर करून, त्या अडचणी दूर करून लोकांचा विकास पोचता झाला पाहिजे. पाणी प्रश्नाचे आमदार म्हणवणारे स्थानिक नेते खासदार साहेबांवर टीका करतात, महायुती सरकारवर टीका करतात. त्यांनी एकदा एका स्टेजवर येऊन आकडेवारी सांगावी. एका निर्णयामध्ये केंद्रातल्या मोदी सरकारकडून पंचवीसशे कोटी रुपये कॅनलसाठी मागून आणणारा खासदार सदाशिव लोखंडे.
शिर्डी लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात येऊन ठेपलाय. तेरा मेला मतदान होत आहे. शिर्डी मतदारसंघामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळतीये. यामध्ये महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे, महाविकास आघाडीचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते यांच्यामध्ये ही लढत होतीये. तर उत्कर्षा रुपवते यांच्या एंट्रीमुळे सदाशिव लोखंडे यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याचं बोललं जात आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.